तात्याकाका घुंगुरकाठी आपटत शेताच्या बांधावरून फिरत होते. वाऱ्यावरून डोलणारी समोरची शेती पाहून ते आनंदाने डुलत होते. निव्वळ सोन्यासारखे पिवळे भाताचे पीक. नंतर कापणी, जोडपणी, निर्मळणी आणि मग कणगीत पडेल वर्षभराची बेगमी. असा विचार त्यांच्या मनात येत होता. शेतावर उंदीरमामा कोपले होते. दाणे भरलेल्या लोंब्या आडव्या पडल्या होत्या. शेताची नासाडी चालू होती. एक उपाय फसला तेव्हा तात्याकाकांनी अजून एक उपाय करण्याचे ठरवले. त्यांनी शेताजवळच्या माळावर एक मोठा गोल खड्डा खणला. या खड्ड्यात पत्र्याचे एक मोठे पिंप ठेवले. ते अर्ध्यापेक्षा जास्त पाण्याने भरले. त्याच्या मोकळ्या तोंडावर एक तर्फे सारखी हलकी लांब फळी बसवली. पिंपाच्या टोकाला तळलेली भजी ठेवली. अंधार पडला आणि तात्याकाका शेतावरून घरी आले. सर्वत्र सामसूम झाल्यावर उंदरांची टोळी बाहेर पडली. तळलेल्या भज्यांच्या खमंग वासाने सर्वच उंदीर पिंपाजवळ आले. पिंपावर ठेवलेल्या फळीच्या एका टोकाला भजी ठेवलेली त्यांना दिसली. घाईघाईने तीन-चार उंदीर पुढे धावले. त्यांच्या भाराने सगळेच उंदीर पिंपाच्या पाण्यात पडले आणि सारे बुडून मरून गेले. सकाळी सकाळीच अधीरतेने तात्याकाका पिंपापाशी आले. आपली युक्ती सफल झालेली पाहून त्यांना खूप समाधान वाटले. संध्याकाळी पुन्हा खमंग भजी ठेवून तात्याकाका घरी आले. परत दुसऱ्या दिवशी सकाळी तात्याकाका पिंपापाशी गेले. फळीवरची भजी फस्त केलेली होती. पण पिंपामध्ये मात्र एकही उंदीर दिसला नाही. त्यांना फारच आश्चर्य वाटले. हा काय प्रकार आहे हे त्यांनी जाणून घ्यायचे ठरवले. संध्याकाळी अंधार पडायच्या सुमारास तात्याकाकांनी खमंग वास सुटलेली भजी फळीच्या टोकापाशी ठेवली आणि जवळच झाडाच्या आडोशाला ते लपून बसले. रात्र चांदणी होती. नीरव शांतता पसरली आणि उंदरांची फौज स्वारीवर निघाली. सर्वत्र भज्यांचा वास सुटलेला होता. मोठ्या अधीरतेने उंदीर पिंपापाशी जमले. आपसात काहीसे कुजबुजले. त्यापैकी चार-पाच उंदीर पिंपाबाहेरच्या फळीच्या टोकावर बसले व एक उंदीर फळीवरून पुढे सरसावला. प्रत्येकाने एक एक करून तिथली सर्व भजी आणली. ती सर्व भजी त्या चतुर उंदराने कुरतडून मजेने खाल्ली आणि पुढच्या मोहिमेवर कूच केली. शेरास सव्वाशेर भेटलेल्या त्या चतुर उंदीरमामांची युक्ती पाहून तात्याकाकांनी आपल्या कपाळावर हात मारून घेतला. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की शेरास सव्वाशेर. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.